HMPVचा पहिला रुग्ण मुंबईत सापडला. पवईमधील हिरानंदानी रुग्णालयात 6 महिन्यांच्या बाळाला याची लागण झाल्याचे आज चाचणीतून स्पष्ट झाले आहे. खोकला आणि ऑक्सिजनची पातळी 84% खाली घसरल्याने या बाळाला 1 जानेवारी रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हिरानंदानी रुग्णालयातील डॉक्टरांनी मंगळवारी स्थानिक प्रशासनाला 1 जानेवारी रोजी याबाबत कल्पना दिली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचे स्वप्न अखेर आज पूर्ण झाले. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री शेखावत यांनी मंत्री उदय सामंत यांच्या हाती मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा शासकीय आदेश नुकताच सुपूर्द केलाय. सांगलीवाडी येथे झालेल्या निवड चाचणी कबड्डी स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्याचा संघ जाहीर करण्यात आला. सांगलीवाडीतील कबड्डी स्पर्धेत सर्वच संघांनी चुरशीने खेळ खेळला. या स्पर्धेमध्ये खेळाडूंच्या कामगिरीची दखल घेत 8 ते 11 जानेवारी दरम्यान हरिद्वार येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड समितीने राज्य संघाची निवड केली. पुरुष संघातही कोल्हापूरच्या समर्थ देशमुख याची निवड झाली. मात्र महिलांमध्ये कोल्हापूरमधून कोणाचीही निवड झालेली नाही. रस्ते अपघातग्रस्तांना मोफत कॅशलेस उपचार मिळणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली. केंद्रीय आणि राज्यशासित प्रदेशांच्या परिवहन मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर गडकरींनी ही घोषणा केली आहे. रस्ते अपघातग्रस्तांना 7 दिवसांपर्यंतच्या किंवा 1.5 लाखापर्यंतचा उपचाराचा खर्च सरकार उचलणार असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. परंतु त्यासाठी 24 तासांच्या आत अपघातांची नोंद पोलिसात देणं बंधनकारक असणार आहे. चिंचवड येथे KMT बसला अचानक आग लागली. ही आग इतकी मोठी होती की काही क्षणात बस जळून खाक झाली. ही घटना दुपारी 12:30च्या सुमारास घडली. सदरची आग शॉर्ट सर्किटने लागण्याची प्राथमिक माहिती समोर येते. सध्या अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलंय. मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी मुंबई लोकलने दररोज लाखो नागरिक प्रवास करतात. गेल्या काही वर्षांपासून मध्य रेल्वे विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढलं. त्यात उशिरा येणाऱ्या ट्रेन, मर्यादित लोकल, लोकल डब्यांची संख्या आणि सातत्याने होणारे तांत्रिक बिघाड यामुळे रेल्वेमधील प्रवाशांचा सतत खोळंबा होतो. तसेच आता मध्य रेल्वेची स्थिती रोज मरे त्याला कोण रडे अशी झाली आहे. पण आता रेल्वेच्या प्रवाशांना रेल्वे प्रशासनाने एक गुड न्यूज दिली आहे. यामुळे मध्य रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे.
राज्यात पुन्हा थंडीचा जोर वाढू लागलाय. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यातील किमान तापमानात घट झाली आहे. वाऱ्याची चक्राकार दिशा आणि अरबी समुद्रात आर्द्रता यामुळे बहुतांश ठिकाणी किमान तापमानात घट झाली आहे. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जिल्ह्यात किमान तापमानात घट होताना दिसून येते. तसेच येत्या काही दिवसांनी राज्यातील तापमानात आणखी घट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या मुंबई, पुणे, नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्र गारठल्याची स्थिती पाहायला मिळते.